खोच विद्यालयात लोकशाहीची ओळख व गुप्त मतदान प्रक्रियेचा उपक्रम संपन्न. राजमाता जिजाऊ विकास प्रबोधन संस्था जव्हार संचलित छत्रपती शिवाजी विद्यानिकेतन खोच ही एक मोखाडा तालुक्यात उपक्रमशील म्हणून परिचित असलेली शाळा आहे. यावर्षी सन 2024-2025 या शैक्षणिक वर्षात विद्यालयात विद्यार्थ्यांना मतदानाचे मूल्य, अधिकार व प्रक्रिया समजावी यासाठी विद्यालयातील मुख्याध्यापक व सर्व शिक्षकवृंद यांच्या संकल्पनेतून मतदान प्रक्रिया उपक्रम पार पडला. वार्षिक शालेय विद्यार्थी मंत्रिमंडळ निवडणूक अतिशय चांगल्या प्रकारे पार पडली. यामध्ये विद्यार्थी उमेदवार म्हणून उभे राहिले. त्यातून शाळेचा मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री, शिक्षण मंत्री, क्रीडा मंत्री, सांस्कृतिक मंत्री अशा प्रकारची पदे होती. मतदान प्रक्रियेमध्ये शाळेतील विद्यार्थी मतदार होते. यामधील काही विद्यार्थी मतदान अधिकारी, पोलीस कर्मचारी, केंद्राध्यक्ष, पोलिंग एजंट व विविध अधिकारी यांची नेमणूक केली गेली होती. उमेदवार विद्यार्थ्यांना विविध चिन्हे दिली होती. मतदार विद्यार्थी हे सुरुवातीला आधार कार्ड, बँक खाते पुस्तिका, शालेय ओळखपत्र मतदान अधिकारी यांना दाखवून आपले मतदान करीत होते. पुढे बोटाला शाई लावत पेपरवर असणाऱ्या योग्य उमेदवार यांच्या चिन्हासमोर मतदान कक्षामध्ये जाऊन बाणफुली शिक्का मारत पेपर मतदान पेटीमध्ये टाकले जात होते. तसेच विद्यार्थ्यांमधून पोलीस कर्मचारीही सुरक्षिततेसाठी नेमले होते. ते आपले काम चांगलेच बजावत होते. यावेळी मतदान अधिकारी म्हणून नयन शीत, अरुणा काळे, विजय जाधव, सुनीता जाधव, राहुल मालक, सुजित पोटीदा यांनी सहभाग घेतला. या अनोख्या संकल्पनेतून खोच शाळेचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन केले जात आहे. हा उपक्रम यशस्वी व्हावा यासाठी शिक्षकवृंद व विद्यार्थी यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी मुख्याध्यापक Shri Pagar sir, Shri Kor sir, Shrimati Ahire madam, Shri Jadhav sir, Shri Khode sir, Shri Bhoye Vishnu व श्री अहिरे यज्ञेश्वर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. श्री कोर सर यांनी विद्यार्थ्यांना मतदान प्रक्रिया समजावून सांगितली. तसेच 2 वाजता मतमोजणी केली. यावेळी शाळा विद्यार्थी प्रतिनिधी मुख्यमंत्री म्हणून गोकुळ भोये इयत्ता 8वी, सांस्कृतिक मंत्री सुहानी जाधव इयत्ता 10वी, शिक्षणमंत्री दौलत पवार इयत्ता 9वी, क्रीडामंत्री देविदास होला इयत्ता 10वी व आरोग्यमंत्री कल्पना डामसे इयत्ता 9वी हे निवडून आले. त्यांचे विद्यालयाच्या वतीने पुष्प देऊन अभिनंदन केले व सर्व निवडून आलेल्या मंत्रींची शपथविधी सोहळा आयोजित करण्यात आला. त्यांना त्यांचे कार्य समजावून सांगितले. अशा प्रकारे छत्रपती शिवाजी विद्यानिकेतन खोच शाळेत निवडणूक आनंदात व उत्साहात पार पडली. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.